मित्रांनो, आतापर्यंत फक्त आपण न्यूजपेपरमधली जाहिरात NTPCची पाहत होतो, परंतु आज अधिकृत वेबसाईटवरती आलेली आहे, तर तीच आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आतापासून दिवस रात्र एक करायचं आहे. आता एक्सक्यूज द्यायला तुम्हाला क्षणभरही वेळ नाही. शेवटच्या 2 ते 3 महिन्यामध्ये असा अभ्यास करा की मित्रांनो आपल्याला कोणीही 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 अडवू शकणार नाही असा अभ्यास करा, कारण 2019पासून ते आता 2024मध्ये जाहिरात आलेली आहे, त्यामुळे या संधीचं नक्की सोनं करा. या ठिकाणी मी सतत मित्रांनो वेबसाईट ती आपल्या या ठिकाणी चेक करत असतो. RRB मुंबईच्या एक वेबसाईटवरती अजून या ठिकाणी आलेली नाही, परंतु ही जाहिरात RRB बिलासपूरच्या वेबसाईटवरती टाकलेली आहे. कुठेही टाकू द्या, ऑल इंडियासाठी आहे, आपल्या महाराष्ट्रासाठी मित्रांनो जागा आहेत. मराठीतून तुम्ही पेपर देऊ शकता, काही ताणघ्यायची या ठिकाणी गरज नाही. आपल्या मुंबईवर वेबसाईटवरती सुद्धा एक 2 ते 3 तासामध्ये तिथं सुद्धा या ठिकाणी तुम्हाला वेबसाईट दिसून ही PDF तुम्हाला दिसून येईल. आपण वेगवेगळ्या ह्या झोन वाईज या ठिकाणी चेक करत असतो, आपण कुठेही मागं राहू नये म्हणून मी तुम्हाला सर्वप्रथम अपडेट देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतो. या ठिकाणी जर आपण बघितलं NTPC graduate मित्रांनो, हीच अपडेट जी आहे, हीच जाहिरात जी आहे ती काही दिवसापूर्वी मित्रांनो न्यूजपेपरमध्ये आलेली होती, परंतु आज अधिकृत वेबसाईटवरती आलेली आहे. तर तिथून जाऊन या ठिकाणी आपण बघणार आहोत की यामध्ये काय काय या ठिकाणी अधिकृत वेबसाईटवरती दिलेलं आहे, काय काय दिलेलं आहे. तर जसं की या ठिकाणी जर बघितलं तर मित्रांनो आत्ताचीच ही काही तासापूर्वीची अपडेट आपण बघू शकता, 13/9/2024ची अपडेट आहे. आणि जसं की या ठिकाणी जर बघितलं तर यांनी काय केलेलं आहे तर 2 ग्रुप केलेला आहे. जसं की या ठिकाणी जर बघितलं chief commercial cum ticket supervisor आणि स्टेशन मास्तर. तुमचं जर ग्रॅज्युएशन असेल तर लेवल 6चा जबरदस्त जॉब आहे, 35,400 प्रति महिना पेमेंट आहे मित्रांनो. 18 ते 36 ओपनसाठी वयोमर्यादा आहे आणि SC ST असाल तर अजून 5 वर्षे सवलत आहे, OBC असाल तर अजून 3 वर्षे यामध्ये तुम्हाला सवलत भेटणार आहे. एकूण 8,113 या ठिकाणी जागा आहेत. तर ही संधी बिलकुल बिलकुल पण घालवू नका. ही या ठिकाणी जी न्यूजपेपरमध्ये दिली होती ती शॉर्ट नोटीस या ठिकाणी आलेली आहे. जी लॉंग नोटीस असते, जी डिटेल नोटीस असते ती उद्या किंवा आज काही तासानंतर येणार आहे. तसं मी तुम्हाला त्याचीसुद्धा अपडेट देणार आहे. उद्यापासून याची फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. 13 तारखेपासून पर्यंत 13 तारखेपर्यंत फॉर्म भरायचे आहेत. पुढल्या महिन्याच्या उद्यापासून याची फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे पूर्णपणे पूर्णपणे झोकून द्या मित्रांनो. याची सगळी माहिती आपल्या यूट्यूबला तर भेटेलच. आणि तुम्ही जर या ठिकाणी आपल्या ग्रुपमध्ये असाल, 299ची बॅच जी आहे मित्रांनो, यामध्ये तुम्हाला live class, recorded class, notes, test इतरत्र कुठंही भरकटायची गरज नाही. मागील 10 वर्षाचं अनालिसिस करून ठिकाणी रेल्वेचा संपूर्ण अभ्यासक्रम दिलेला आहे. इतिहास असेल, भूगोल असेल, राज्यघटना असेल, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता, कोणतंही पुस्तक वापरायची गरज नाही, कोणतंही एक्स्ट्रा या ठिकाणी तुम्हाला काही करायची गरज नाही. लाईव्ह क्लास पण आहेत, रेकॉर्डेड क्लास आहे, नोट्स आहेत, टेस्ट आहेत, सगळं काय आहे मित्रांनो तुम्हाला फक्त आणि फक्त किती रुपयामध्ये दिलं जातं आहे, 299मध्ये या ठिकाणी दिलं जात आहे. आणि तो माझा सर ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी आहे, 10वी 12वीवाल्यांसाठी काय आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा मित्रांनो या ठिकाणी लवकरच जाहिरात येणार आहे. आता उद्यापासून या ठिकाणी NTPC ग्रॅज्युएटचे सुरू होत आहेत 14 तारखेपासून. आता ह्यांची जी जाहिरात आहे ती 21 तारखेपासून या ठिकाणी मित्रांनो सुरू होणार आहे 12वीवाल्यांसाठी, आणि 10वीवाल्यांसाठी लेवल 1ची आहे ती डिसेंबरच्या अगोदर या ठिकाणी येणार आहे, असं खुद्द या ठिकाणी रेल्वेने आपण बघू शकता सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी तयारी चालू ठेवायची आहे.
आणि रेल्वेची परीक्षा मराठीतून होते, त्यामुळे मराठीमधून तयारी करा मित्रांनो. आपण परिपूर्ण live class, recorded class, notes फक्त तुम्हाला 299मध्ये या ठिकाणी दिलेला आहे. याचा नक्की नक्की लाभ घ्यायचा आहे. कसं जॉईन करायचं आहे तर फक्त 299 72 48 93 0176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवले की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये जॉईन करून घेतलं जातं. आणि तुम्हाला जर माहीत नसेल की माझं 10वी झालं आहे, माझं 12वी झालं आहे, माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, मी कोणत्या पदासाठी फॉर्म भरू, तर बिंदास तुम्ही या नंबरला कॉल करू शकता. फक्त सुरुवातीला 1-2 वेळेस या ठिकाणी ठीक आहे, सतत सतत या नंबरला कॉल पण करू नका, जेणेकरून सर्वांना या ठिकाणी काय होईल मित्रांनो, याचा फायदा घेता येईल. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. आणि ज्यावेळेस डिटेल नोटिफिकेशन देईल मित्रांनो, ही फक्त तुम्हाला या ठिकाणी अभ्यासामध्ये मोटिवेशन भेटावं की खरंच या ठिकाणी न्यूजपेपरमध्ये तर आली होती, तुम्ही तर विश्वास ठेवला होता, परंतु बरेच काही विद्यार्थ्यांनी अजून साशंकता होती, तर न्यूज या ठिकाणी आता ऑफिशियल वेबसाईटला सुद्धा आलेले आहे, ती पण मी तुम्हाला दाखवलं. आणि डिटेल नोटिफिकेशन पुढच्या 3 ते 4 तासामध्ये येईल किंवा उद्यापर्यंत येईल, तशी मी तुम्हाला अपडेट ती सुद्धा देणार आहे. तर अभ्यास आपला चालू राहू द्या. जॉईन झाला नसेल तर नक्की जॉईन व्हा आणि तुम्ही जर ऑलरेडी जॉईन झाला असेल तर आपल्या मित्रांना सुद्धा नक्की याच्याबद्दल माहिती द्या. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता. धन्यवाद.